अहो ताक शिल्लक आहे, कढी करू? ओके. आत्ता जस्ट केलं लोणी, ते दाखवायचं राहिलं, असं 100 म्हणून केलं, लोणी काढलं आत्ता जस्ट, विसरली. कालपासून काय लक्षच नाही आहे माझं व्हिडिओकडं. ठीक आहे, चला आता बाकीची पण तयारी दाखवते काय तुम्हाला. ही ताकासाठी कढई, हे तेल, याच्यामध्ये मी आता थोडंसं, आता आपण ह्याच्यात ताक काढून घेतलेलं आहे, ह्याच्यात थोडंसं काढू, भिजवून घेऊया. ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची, म्हणजे रंग छान येतो कढीला. इकडे लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, मेथ्या, जिरं आणि मीठ असं हे सगळं मी घेतलेली आहे तयारी करून. आता गॅस लावूया. याच्यामध्ये मी आधी तेलात जिरे घालून घेतलेले आहेत, त्याच्यातच मेथ्याचे दाणे टाकणार आहे. कढी म्हणजे मेथ्याचे दाणे पाहिजेतच, जरा कढी कडवट झाली तरी चालते. आता इकडे हे सर्व मी असं चिरडून घेणार आहे, चेचून घेणार नाही, मी हे सगळं चिरडून घेणार आहे. मी आता हे असं मस्तपैकी सगळं चिरडून घेतलेलं आहे, चेचून म्हणा चिरडून म्हणा, पण असं अगदी एक जीव मला नको आहे. कोथिंबीर वगैरे मी सर्वच टाकलं याच्यामध्ये. त्याचा दांडा तुटला, बघा बरं, मस्त वास आला, सुंदर सुंदर वास आलेला आहे. हे सुद्धा आता तोपर्यंत सगळं मिक्स करून घेतलं आपण. ठीक आहे, आता यामध्ये आपण टाकूया, हे सुंदर वास यायला लागलेला आहे. आता आपण यात टाकूया ताक. ताक टाकायच्यात आणि याच्यामध्ये आता लगेचच हे पण टाकून द्यायचं. आता याला असं सतत हलवायचं आहे, म्हणजे याच्यात गाठी होत नाही आणि ताकही फुटत नाही, कढी फुटत नाही. हे बघा, सारखं हलवायचं आहे. काही जण साखर पण टाकतात, साखर पाहिजे तर टाकावी, नाही तर नाही.
आत्ता साखर टाकली तरी चालते, नाही मीठ टाकलं तरी चालतं, नंतर छान उकळी फुटल्यावर मीठ टाकलं तरी चालेल, पण आता सारखं हलवतच बसायचं आणि मंद ठेवायचं, म्हणजे फुटत नाही कढी. किती छान झालंय. आता तुमच्या समाधानासाठी एवढी साखर टाकते, आम्ही काय टाकत नाही, पण तुमचं समाधानही व्हायला पाहिजे. <coughs> कारण तुम्ही सर्व बायका नाही तर सुरू करता, ओ साखर विसरली, ओ साखर विसरली, होय की नाही, असं चालू करता की नाही. म्हणून एखाद्या दिवशी ना इतकं माणसाला दमायला होतं, तुम्हाला काय सांगू, तसं झालंय माझं. काल तर तुम्हाला सांगते, मला हातात सुद्धा घेता आला नाही फोन, दिवसभरात काही ना काहीतरी चालूच. आणि ते गार्डनिंग येऊ तेऊ. आज तर तुम्हाला सांगते सकाळपासून डाय लावलाय, सकाळी डाय लावलाय, त्यामुळे अजिबात म्हणजे अजिबात वेळ नाही असं झालं. डाय लावायचा, त्याच्यात अर्धा तास, त्याच्यानंतर पुढे 2 तास बसायचं. आणि कसं झालं, या 2 दिवसामध्ये माझे केस जरा गळायला लागले. केस गळायला लागले की संपलं बघा, माझं डोकंच फिरते. पहिलं डाय लावलं आज जवळजवळ 10व्या का 11व्या दिवशी मी डाय लावला, 11-12 दिवशी लावावाच लागतो डाय. काही काही मैत्रिणींनी माझ्या बंद केला डाय लावायचा, पण मी काय नाही बाबा, मी शेवटपर्यंत डाय लावणार, मला आवडतो. आणि केस खूप छान मेंटेन होतात, वाढतात, खाजत नाहीत, स्वच्छ राहतात. काय म्हणतात त्याला, त्याचं सर्व्हिसिंग केल्यासारखं होतंय, म्हणून मला डाय लावायला आवडतो. आणि हे पुढं आलं की नाही, हे उद्या निघून जाते, तो काय प्रश्न नाही. उद्याचा आंघोळ झाली ना की हे पुढं आलेलं सगळं निघून जातं. मग कोणीतरी म्हणतं इथं तेल लावायला लावा, नाही ते लावायलाच पाहिजे, नाहीतर तिसऱ्या चौथ्या दिवशी इथं सगळं पांढरं दिसायला लागतं. त्यामुळे जरा खालीच करायचं तसं. मग 2 दिवसांनी इतकं सुंदर दिसतं जसं काही नॅचरलच केस. प्रत्येकाला जो सूट होतो ना तो लावायचा डाय, आणि प्रत्येकाला जो सूट होतो शॅम्पू तो लावायचा. तुम्हाला माहिती आहे मी काय तेल बिल कधी आयुष्यात लावत नाही, वर्षातनं एकदाच. मीठ घालूया, मीठ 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 बाजाराचा नीट. बास झालं की एवढं मीठ, जास्त मीठ घालून होईल खारट. बास, आता सारखं हलवायचं, फुटत नाही, टेन्शन घेऊ नका. बारीक ठेवून हलवणं महत्त्वाचं आहे बघा. चला, मी पूर्वी नेहमी अल्युमिनियमच्या <laughs> भांड्यात कढी करत होते बरं, आणि तुम्ही मला एवढं ओरडायचा एवढं ओरडायचा, मॅडम ते अल्युमिनियमच्या भांड्यात करू नका हो. एकूण सगळ्यांनाच काय अल्युमिनियमची भांडी आवडत नाहीत, मला आवडतात. <clears throat> सगळीकडं सगळ्या घराघरांमध्ये ॲल्युमिनियमची भांडी असतात. त्यामुळे तो काय आहे, ॲल्युमिनियम वाईट, ॲल्युमिनियम चांगलं, याच्यापेक्षा ते सोयीस्कर आहे गृहिणीला करणं. आणि आम्हाला आवडतं, आमच्या सासूबाईंची भांडे आम्हाला आवडतं, आठवण येते आम्हाला आनंद होतो, कळलं? तर हे पूर्वी करत होते मी, त्याच्यात लगेच काढून पण ठेवत होते. पण मग परवा दिवशी हे भांडं आता बाहेर निघालं आहे, म्हणून म्हटलं आता ह्याच्यातच करूया. ह्या भांड्याचाही वापर व्हायला पाहिजे ना, नाहीतर फक्त शिरा करायला तेवढाच आणि खीर करायला शेवयाची, दोनच गोष्टीसाठी हे भांडं वापरत होते. म्हणजे वर्षातनं 2 ते 3 वेळा तेवढंच. तर म्हटलं आहे भांडं तर वापरूया, म्हणून आता ह्या भांड्यामध्ये करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे तुमचं लाडकं भांडं म्हणायला पाहिजे, माझं लाडकं नाही, पण ठीक आहे, छान आहे. बघा कसं वरती वरती यायला लागलेलं आहे. यायला लागले की नाही? छान कढी फुटलेली नाही, सुंदर, एकदम फर्स्ट क्लास. गरम गरम कढी देऊ का प्यायला? हां ठीक आहे. बंद केलेला आहे मी आता गॅस. आणि आता मस्तपैकी कढी प्यायची गरम गरम, कारण कढी झाल्यावर गरम गरम कढी प्यायली पाहिजे. जेवण नंतर करूया, काय त्याच्यात एवढं. जेवणाचा आणि कढीचा काय संबंध आहे, परत नंतर पिऊया, पण आधी पहिल्यांदा गरम गरम कढी प्यावी असा माझा नियम आहे. वहिनी गरम गरम कढी पिणार का? हां देते. तुमचा एक डबा आहे ना माझ्याकडे छोटासा, हां देते. हे घ्या कढी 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 कढी. छान झाली ना? उडी मार उडी. मग बोलायचं असते, मी आलो म्हणायचं असते. कधी आलायस तू? तो झोपलाय बघ तिथं तुझा मुलगा, भेटला का नाही तुला? घ्या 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 घ्या, धरा. तुझ्या मुग्गाच आहे ग तो, दुसरा दुसरं कोण नाही, तुझ्या मुग्गाच आहे. आई आली आहे, ये भेटायला, ये भेटायला, आई आली आहे ना, ये. दूध प्यायला लागली आहे आणि तो ओरडायला लागलाय. म्याव म्याव. असू दे असू दे, तो तुझा मुलगाच आहे, काही टेन्शन घेऊ नको, पी. खा. वारीला जाऊन आला काय? ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगलं.
होय होय, चांगलं होते, चांगलं.